सेनगाव तालुक्यातील चापडगाव ग्रामपंचायतच्या वतीने मराठवाडा मुक्ती संग्राम दिन भारतीय सैन्य दलात असलेले पुंजाजी अवचार यांच्या हस्ते महापुरुषांना माळवंदन घालून ध्वजारोहण करण्यात आला. राष्ट्रगीत घेऊन सलामी देण्यात आली. यावेळी चापडगाव ग्रामपंचायतचे सरपंच सौ ज्योती वसंतराव अवचार, उपसरपंच पुष्पा जनकराव शिंदे, ग्रामपंचायत सदस्य नाथराव जाधव, शिवाजीराव ओम अवचार, केशव अवचार, प्रदीप अवचार, भागवत गुलाबराव अवचार, रामेश्वर शिंदे, सुधीर शिंदे, ज्ञानबा अवचार, सेवक अशोक कांबळे, संजय अवचार, रोजगार सेवक संदीप अवचार, ऑपरेटर नारायण अवचार, अंगणवाडी सेविका वैशाली शिंदे, शीला अवचार, वसंतराव अवचार, राजू शिंदे, अशोक रंगराव अवचार, संतोष अण्णा अवचार, केशव अवचार, प्रदीप अवचार, भागवत गुलाबराव अवचार, वसंतराव अवचार, राजू शिंदे, शेषराव अवचार यांच्यासह शाळेतील शिक्षण विद्यार्थी यांनी ग्रामपंचायत कार्यालयासमोर राष्ट्रगीत घेऊन मराठवाडा मुक्ती संग्राम दिनाच्या घोषणा देत गावामधून प्रभात फेरी काढली होती. मराठवाडा मुक्ती संग्राम दिनाचे औचित्य साधून ग्रामपंचायत कार्यालयाच्या वतीने सैन्य दलात असलेले पुंजाजी अवचार यांचा सत्कार ग्रामपंचायतच्या वतीने करण्यात आला. त्याचबरोबर पत्रकार महादेव हरण व पत्रकार केशव अवचार यांचा देखील ग्रामपंचायतच्या वतीने सत्कार करण्यात आला.